शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन विषयावर माहिती बघणार आहोत, तर तो म्हणजे कांदा पिकातील टिकवण क्षमता कशी वाढेल व त्यासाठी कोणती खते व फवारणी, तसंच उत्पादन घेत असताना काय काळजी घ्यावी जेणेकरून कांद्याची टिकवण क्षमता वाढेल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तसंच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कांद्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी केवळ साठवणूक महत्त्वाची नाही, तर शेतात असताना तुम्ही त्याला काय आणि किती खत देता यावर त्याचे आयुष्य अवलंबून असते. विशेषतः नत्र म्हणजे नायट्रोजन आणि पोटॅश यांचे संतुलन राखणे गरजेचे आहे. टिकवण क्षमता वाढवण्यासाठी आपण खालीलप्रमाणे खत नियोजन केले तर आपल्याला कांदा पिकाच्या टिकवण क्षमता वाढवण्यासाठी चांगली मदत होईल. नंबर एक, नत्राचा मर्यादित वापर. नत्रामुळे कांदा जोमाने वाढतो, पण अतिवापर झाल्यास कांदा पाणीदार होतो आणि त्याची मान जाड होते. असा कांदा साठवणुकीत लवकर सडतो व त्याला बुरशी लागून लवकर सडतो व पाणी वाहते. साधारणतः कांदा पिकाला नत्राचा दुसरा हप्ता लागवडीनंतर पंचेचाळीस ते साठ दिवसांच्या आतच द्यावा, त्यानंतर नत्र देऊ नये. जर आपण पंचेचाळीस ते साठ दिवसांनंतर दिले तर त्याचा परिणाम, उशिरा नत्र दिल्याने कांद्याला पुन्हा नवीन पालवी फुटते आणि साठवणुकीत त्याला लवकर मोड येतात. त्यामुळे नत्र देताना सुरुवातीच्या वाढीच्या काळातच द्यावे. नंबर दोन, पोटॅश, टिकाऊपणाचा मुख्य घटक. कांद्याची साल घट्ट करण्यासाठी आणि त्याला चमक देण्यासाठी पोटॅश अत्यंत आवश्यक आहे. तसंच पोटॅशचा वापर केल्यावर टिकवण क्षमता वाढते. फायदा, पोटॅशमुळे कांद्यातील पाण्याचे प्रमाण नियंत्रित राहते आणि साठवणुकीत वजन कमी होत नाही. प्रमाण, लागवडीच्या वेळी आणि मधल्या काळात शिफारशीनुसार पोटॅश म्हणजे एमओपी किंवा एसओपी नक्की द्यावे. नंबर तीन, गंधक म्हणजे सल्फर, नैसर्गिक संरक्षक. कांद्याला विशिष्ट वास, तिखटपणा आणि रोगप्रतिकारक शक्ती गंधकामुळे मिळते. तसंच कांदा पिकात मुख्य चयापचय क्रियेसाठी सल्फर महत्त्वाचे आहे. गंधकामुळे कांद्याचा पापुद्रा जाड आणि आकर्षक होतो, ज्यामुळे बुरशीचा शिरकाव होत नाही. डोस, साधारणतः प्रति एकरी वीस किलो गंधक म्हणजे sulphur ninety percent D P किंवा पावडर सल्फरचा वापर लागवडीच्या वेळी द्यावे. नंबर चार, सूक्ष्म अन्नद्रव्यांचे नियोजन. कांदा टिकवण्यासाठी बोरॉन आणि झिंक तसंच कॅल्शियमची भूमिका महत्त्वाची आहे. बोरॉन कांदा फाटण्यापासून, स्प्लिटिंगपासून रोखतो आणि साल घट्ट करतो. कॅल्शियम कांद्याच्या पेशी भक्कम करतो, ज्यामुळे तो जास्त काळ कडक राहतो. नंबर पाच, खत नियोजनाचे वेळापत्रक. थोडक्यात, खताचा प्रकार, वेळ, फायदा. खत कधी द्यावे त्याविषयी माहिती. पायाभूत खत, बेसल डोस, लागवडीच्या वेळी. नत्र, स्फुरद, पोटॅश आणि गंधकाचा समतोल. पंचवीस ते तीस दिवसांनी झाडाची मजबूती आणि पानांची वाढ चांगली होते व झाडाची डेव्हलपमेंट चांगली होते, ग्रोथ वाढते. दुसरा हप्ता पंचेचाळीस ते साठ दिवसांनी. कांदा पोसण्यास सुरुवात, शेवटचा नत्राचा डोस द्यावा. त्यानंतर नत्राचा जास्त वापर करणे टाळा.
विद्राव्य खते फवारणी सत्तर ते नव्वद दिवसांनी झिरो झिरो पन्नासची फवारणी केल्यास कांदा अधिक काळ टिकतो. तुम्हाला पण कांदा टिकवण क्षमतेविषयी जर अजून माहिती हवी आहे का, तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपले प्रश्न मला विचारू शकता. तसंच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.